नमस्कार श्रोते हो, सुमंगल क्रिएशन्समध्ये आपले हार्दिक स्वागत. सर्व पितृ अमावस्या, सर्व पितृ अमावस्या दोन हजार चोवीस पितृपक्षाच्या या शेवटच्या दिवसाचे महत्त्व. श्राद्ध पक्ष आपल्या पूर्वजांना समर्पित आहे आणि हिंदू धर्मात अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या काळात लोक पितृशांतीसाठी पिंडदान करतात, म्हणजेच पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळावी यासाठी विधी करतात. या पितृपक्षातील शेवटचा दिवस सर्व पितृ अमावस्या किंवा महालय अमावस्या म्हणून ओळखला जातो. श्राद्ध पक्षही याच दिवशी संपतो. यावर्षी तो बुधवार दिनांक दोन October दोन हजार चोवीस रोजी येतो. म्हणूनच सर्व पितृ अमावस्येशी संबंधित काही पैलूंबद्दल आपण जाणून घेऊया. सर्व पितृ अमावस्येचे महत्त्व. सर्व पितृ अमावस्या अशा लोकांसाठी अत्यंत योग्य आहे ज्यांना त्यांच्या पूर्वजांच्या मृत्युतिथीबद्दल माहिती नाही किंवा ते श्राद्ध पक्षाच्या इतर दिवसांमध्ये तर्पण आणि पिंडदान करू शकत नसतील. सर्व पितृ अमावस्येला पितृविसर्जन अमावस्या किंवा महालय समर्पण किंवा महालय विसर्जन असेही म्हणतात. सर्व पूर्वजांचे आत्मे महालयाच्या दिवशी निघतात असे मानले जाते की पूर्वजांचा आत्मा सर्व पितृ अमावस्येला म्हणजेच भाद्रपद महिन्यातील अमावस्येच्या दिवशी श्राद्ध किंवा तर्पण अपेक्षेने त्यांच्या वंशजांच्या घरी येतो. परंतु पिंडदान पूर्वजांसाठी केले नाही तर त्यांचा आत्मा निराश होऊन परत जाईल. म्हणून सर्व पितृ विसर्जन दिवशी आपल्या पितृ किंवा पूर्वजांचे श्राद्ध करणे अत्यंत आवश्यक आहे. सर्व पितृ अमावस्या संदर्भात श्रद्धा. पितृपक्षादरम्यान दिवंगत पूर्वजांचा आत्मा त्यांच्या कुटुंबांच्या घरी आमंत्रण न देता भेट देतो आणि समाधानी झाल्यावर ते त्यांच्या वंशजांना आशीर्वाद देतात आणि परत जातात. असे मानले जाते की जर आपल्या पूर्वजांची नाराजी असेल तर आपल्याला जीवनात विविध अडचणींना सामना करावा लागतो. संपत्तीची हानी, जीवनाच्या सर्व क्षेत्रात अपयश आणि आपल्या मुलांशी संबंधित समस्या जेव्हा आपल्या पूर्वजांचा आत्मा अस्वस्थ असतो तेव्हा उद्भवतात. पितृपक्षातील इतर दिवसांमध्ये पितृशांतीसाठी श्राद्ध विधी तुम्ही करू शकत नसाल तर तुम्ही सर्व पितृ अमावस्या दिवसाचा लाभ घ्यावा आणि तुमच्या पूर्वजांसाठी तर्पण किंवा पिंडदान विधी करावेत. परंतु जे लोक या दिवशी आपल्या पूर्वजांना समर्पित धार्मिक विधी करत नाहीत त्यांना शारीरिक आणि मानसिक आणि आर्थिक समस्यांना तोंड द्यावे लागते, कारण त्यांचे पूर्वज नाराज होतात.
सर्व पितृ अमावस्येसाठी काय करावे आणि काय करू नये? आपल्या पूर्वजांशी संबंधित क्रिया करण्यासाठी काळे तीळ योग्य मानले जातात. शिवाय श्राद्ध करणाऱ्या व्यक्तीने पांढरे वस्त्र परिधान करावे. पूर्वजांना नेहमी सुगंधी फुले अर्पण करा आणि विशेषतः गुलाबाची आणि पांढऱ्या रंगाची फुले घाला. नेहमी नदी किंवा तलावाच्या काठी पिंडदान करा. सर्व पितृ अमावस्येला तुम्ही ब्राह्मण भोज अर्थात ब्राह्मणांना भोजन द्यावे, परंतु चारित्र्यहीन, रोगग्रस्त आणि मांसाहारी व्यक्ती आणि इतर अनैतिक कामात गुंतलेल्या व्यक्तींना श्राद्धासाठी आमंत्रित करणे अयोग्य आहे. असे मानले जाते की वेद आणि मंत्राचे ज्ञान असलेल्या ब्राह्मणाला अन्न अर्पण केल्याने किंवा दान केल्याने तुम्हाला शाश्वत पुण्य मिळेल. याशिवाय तुम्ही तुमच्या भाची किंवा पुतण्यालाही खाऊ घालू शकता. या दिवशी चणे, लाल मसूर, हिरवी मोहरी, बार्ली, जिरे, मुळा, काळे मीठ, लौकी, काकडी आणि शिळे जेवण खाऊ नये. सर्व पितृ अमावस्येला तुमच्या घरी आलेल्या कोणत्याही जीवाचा अपमान करण्याची चूक करू नका. या पंधरा दिवस आपले पित्र पितृलोकातून पृथ्वीवर येतात असे मानले जाते. आपल्या पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी आणि तृप्तीसाठी श्राद्ध, पिंडदान आणि तर्पण विधी करतात. असे केल्याने पूर्वज आशीर्वाद देतात आणि त्यांच्या आत्म्याला शांती मिळते. पितरांचे ऋण देखील या विधीमुळे फेडले जातात, त्यांना मोक्ष मिळतो असे मानले जाते. आपल्या पितरांचे पक्षातील तिथीनुसार श्राद्ध करावे असे शुभ मानले जाते. पितृदोषापासून मुक्ती मिळते. यासाठी ब्राह्मणांना दान दिले जाते. पितृपक्षाची समाप्ती सर्व पितृ अमावस्या म्हणजेच दोन October रोजी होणार. सर्व पितृमोक्ष अमावस्येला होणार. या काळात केलेले तर्पण सरळ पितरांपर्यंत पोहोचतं आणि पितर प्रसन्न होऊन आशीर्वाद देतात असे म्हटले आहे. विधीसाठी लागणारे साहित्य: गंगाजल, दूध, कापड, दौहित्र, कुश, तीळ, मध, तुळस, कास्याचे पात्र, पत्रावळ. श्राद्धात तुळस देखील वापरली जाते. याने पितृ प्रसन्न राहतात अशी मान्यता आहे. श्राद्धात सोनं, चांदी, तांबा किंवा कास्यांचे पात्र किंवा पत्रावळ वापरली जाते. श्राद्धात केळीच्या पानावर नैवेद्य वाढणे वर्जित मानले गेले आहे. श्राद्धात ब्राह्मणाला बसण्यासाठी लोखंडी आसन वापरणे वर्जित आहे.
तसेच श्राद्ध किंवा तर्पणमध्ये लोखंडी आणि स्टील पात्र वापरू नये. या प्रकारे करा पिंडदान. पितरांना तर्पण देण्यासाठी दूध, तीळ, कुश, फुलं, गंध इतर पाण्यात मिसळून अर्पित केल्याने पूर्वज तृप्त होतील. पिंडदान करून ब्राह्मणांना भोजन करवावे, वस्त्रदान करावे, दक्षिणा द्यावी, कारण दक्षिणा दिल्याविना श्राद्ध अपूर्ण मानलं जातं. दक्षिणा देण्याने श्राद्धाची पूर्ण फलप्राप्ती होते. काही शक्य नसेल तर किमान पाण्याने तर्पण करावे, जेणेकरून पितरांना पाणी प्राप्त होतं आणि त्यांची तहान भागते. पितृपक्षाच्या शेवटच्या दिवशी सर्व पितृ अमावस्या असते, ज्या दिवशी कळत नकळत चुकत असलेले तसेच सर्व पितरांच्या नावाने श्राद्ध केलं जातं. प्रत्येक अमावस्येला तर्पण करावे. रात्रीच्या काळात श्राद्ध करणं योग्य नाही. दुपारी बारा वाजता पितरांचे श्राद्ध केले जाते. सनातन धर्माप्रमाणे पुत्र वडिलांचे श्राद्ध करतो, ज्याने त्यांच्या आत्म्याला मुक्ती मिळते आणि मोक्षाची प्राप्ती होते. पुत्र नसल्यास पत्नी श्राद्ध करू शकते. एकाहून अधिक पुत्र असल्यास ज्येष्ठ पुत्राने श्राद्धकर्म करावे. पितरांना तर्पण देण्यासाठी दूध, तीळ, कुश, फुलं, गंध इतर पाण्यात मिसळून अर्पित केल्याने पूर्वजांना तृप्त होतील. पिंडदान करून ब्राह्मणांना भोजन करावे, वस्त्रदान करावे. तर श्रोते हो, कसा वाटला आपणास हा लेख? आवडला असल्यास जरूर लाईक करा, कॉमेंट्स करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.